हाय, हॅलो, नमस्कार. Kittu & mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज बनवायची आहे पावभाजी आणि म्हणूनच एवढी सर्व मी तयारी करून ठेवलेली आहे. आणि ही सर्व तयारी अशासाठी, कारण पावभाजी म्हटली की परीला खूप आवडते आणि तिच्या मम्माने मला तसंही सांगून ठेवलं होतं, तिला पावभाजी असली ना सकाळ संध्याकाळ तिचं काम होऊन जातं आणि काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि तिने मला आधीच येताना तिच्या अशा डिमांड होत्या की मामी मला पोळी भाजी खूप कमी खायची, म्हणजे नाहीच्याच बरोबरीने खायची आहे. म्हणून आमचं रोज रोज काही ना काही नवीन काहीतरी असतं. म्हणजे कधी पावडे असतात, कधी इडली सांबर असतं, तर कधी डोसा असतो, तर कधी चीज पोळीच असणार, कधी पराठाच असणार. तर असंच सर्व काही रोजचंच नियोजन चाललेलं आहे. तर आज म्हणूनच म्हटलं चला आज पावभाजी बनवूया आणि मला संध्याकाळी त्यांना बाहेर पण न्यायचं होतं, म्हणजे आल्यावर मला बिलकुल काम राहणार नाही. म्हणून म्हटलं चला माझंही काम होईल आणि त्यांचंही काम होईल. आणि तसंही माझ्या आईला घरी जायचं होतं, म्हणून म्हटलं चला तिलाही काहीतरी नवीन खायला घालून देऊया, म्हणजे मग ती पण मस्त निवांत तिच्या घरी जाणार आणि काहीतरी स्पेशल खाऊन जाणार. कसं नॉनव्हेज खात नाही म्हटल्यावर त्यांना व्हेजमधलंच काहीतरी नवीन नवीन खायला घालावं. तर म्हटलं चला सर्वांचंच आज काम होऊन जाणार. तर सर्वात आधी मी काय केलं, जे काही फ्लावर होतं तर ते गरम पाण्यातनं उकळून घेतलं, कारण फ्लावर खूप पेस्टिसाइड असतं फ्लावर कोबीवर. तर मी कुठलंही फ्लावर असू दे, कोबी असू दे, तर ते मी छान असं गरम पाण्यातनंच थोडंसं मीठ टाकून आणि मग थोडंसं उकळून घेते, मगच मी यूज करते. तरीही माझा खूप वापर कमी असतो फ्लावर आणि कोबीचा. सर्वात आधी आपल्याला काय काय लागणार आहे, ते इथे मी पावभाजीसाठी 5 बटाटे घेतलेले आहे, पावशेर फ्लावर घेतलेले आहे, 3 टोमॅटो, 3 शिमला मिरची आणि 1 बीट आणि थोडेसे वाटाणे, असं सर्व प्रमाण आहे. तर जे काही 1 टोमॅटो, 2 शिमला मिरची आणि बटाटे वगैरे मी उकळून घेणार आहे कुकरमध्ये आणि त्यात थोडासा पावभाजी मसाला टाकून आणि थोडंसं मीठ टाकून आणि पाणी पण टाकताना अर्धाच ग्लास पाणी टाकणार आहे. तर हे सर्व मी छान असं कुकरमधून शिजवून घेणार आहे. पावभाजी साठी ज्या काही भाज्या लागतात तर त्यासाठी आपण कुकरला जवळपास 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि नंतर वाफ झाल्यानंतर मग सर्व जे काही ज्या काही भाज्या आहेत तर त्या छान असं मॅशरने मॅश करून घ्यायच्या. आणि भाज्या शिजवताना जर तुम्ही फोडणी देऊन शिजवल्या ना त्याही भाज्या खूप छान लागतात, टेस्टी लागते पावभाजी. आणि नाही तसं केलं ना तर मी आज जसं केलं की वरूनच जो काही कच्चा मसाला आहे पावभाजीचा तर तो वरून टाकून घेतला आणि फक्त मीठ आणि अर्धा ग्लास गरम पाणी असंच फक्त शिजायला टाकलेलं आहे. पाण्याचा वापर कमी करायचा कारण भाज्या शिजायला खूप पाणी लागत नाही. तर इथे मी जवळपास मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या लसूण आणि अद्रक असं सर्व एकत्र त्याची पेस्ट बनवून घेतली मिक्सरमधून. आणि इथे आपल्या अंदाजानेच तेल घेतलेलं आहे आणि त्यात एक क्यूब बटरचा मी ॲड केलेला आहे. आणि सर्व मस्त तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे आणि हिंग अशी छान अशी फोडणी देऊन घेतली आधी. तर आपल्या जोपर्यंत ज्या काही भाज्या आहेत पावभाजीसाठी लागणाऱ्या त्या शिजता आहेत तोपर्यंत आपण मस्त छान अशी पावभाजीसाठी फोडणी देऊन घेणार आहोत. आणि जी काही आपण कांद्याची पेस्ट बनवली होती तर ती पण तेलातून आता छान परतून घ्यायची आहे. जवळपास आपला कलर चेंज होईपर्यंत आपण आता कांदा परतून घेणार आहे. आणि तोपर्यंत उरलेले जे काही टोमॅटो होते, 2 टोमॅटो, तर त्यातल्या मी बिया काढून घेतल्या आणि छान अशी त्याची पेस्ट बनवून घेतली मिक्सरमधून. आणि ती पण आता कांद्याला भरपूर तेल सुटलेलं आहे तर तिथं ॲड करून घेणार आहे टोमॅटोची पेस्ट. आणि कधीही जेव्हा आपण टोमॅटो ॲड करतो तर तेव्हाच लगेच आपण मीठ पण ॲड करून घ्यायचं, म्हणजे जो काही टोमॅटोचा आपला कच्चापणा असतो ना तर तो निघून जात असतो आणि असा आंबट लागत नाही. म्हणून मग आपण तेव्हा मीठ ॲड करून घ्यायचं लगेच फोडणीतच. आणि इथे मी एक शिमला मिरची बाजूला काढून ठेवली होती तर ती पण छान अशी थोडीशी बारीक करून घेतली चॉपरमधून. कारण पावभाजी ते ना आपण थोडीशी जेव्हा फोडणी देतो ना तर त्या तेलात छान परतलेली शिमला मिरची अजून छान लागते. आणि थोडेसे वाटाणे पण मी काढून ठेवलेले होते तर ते पण मी आता फोडणीत घालून घेणार आहे. म्हणजे थोडंसं जोपर्यंत आपले कांदा टोमॅटो परततोय तर तोपर्यंत तेही छान शिजून जाणार. तर एका साईडला छान अशी फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. तर हे याच्यासाठी की आईला जास्त पावभाजी म्हणजे खूप बटाटे असतात ना, म्हणून मग ती थोडीशी चवीपुरताच खाणार आहे, म्हणून मग तिच्यासाठी वेगळी फ्लावरची भाजी बनवलेली आहे. तर इथे कांदा टोमॅटो छान परतून झालेले आहे तर त्यात आपण घरचंच लाल तिखट ॲड करणार आहे. जवळपास मी 2 चमचे लाल तिखट ॲड केलेला आहे आणि 3 चमचे पावभाजी एव्हरेस्टचा मसाला ॲड केलेला आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला वाटलं की तिखट कमी तर आपण वरून त्याला तडका देऊ शकतो. तर इथे आईच्या भाजीला पण मी थोडासा पावभाजी मसाला घातला, त्याने टेस्ट खरंच खूप छान लागते. आपण पावभाजीसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या होत्या कुकरमध्ये लावलेल्या तर ते त्यांची छान वाफ झालेली आहे आणि छान मस्त मॅशरने आता बारीक करून घ्यायची. आणि बघा इथे ना मला खूप असं बारीक आवडत नाही म्हणून मी थोडंसं जाडच थोडंसं मॅश करत असते. म्हणजे पावभाजीतला मला ते ज्या काही भाज्या असतात ना त्या थोड्याशा लागल्या तरी खाताना तरी त्याही आवडतात, म्हणून मी खूप अशा सॉफ्ट नाही बनवत. तर तुम्हाला दिसतच असेल बऱ्याच भाज्या जे काही बीट वगैरे आहे तर ते थोडंसं तुम्हाला अर्धवटच दिसत असेल, तर मी मॅश करतानाच थोडंसं अर्धवट करत असते. आणि कधी कधी ना असाही मूड असतो की एकदम प्लेन भाजी दिसली पाहिजे, म्हणजे त्यात ना थोडं सुद्धा भाजीपाला बाहेर दिसायला नको, अशीही भाजी मला आवडते. म्हणजे चॉईस असते माझी की आज कशी भाजी बनवायची आहे. सर्व डिपेंड असते की त्या दिवशी माझा कसा मूड आहे, कशी भाजी खायचं तर असं. आणि कसं आहे, मुलांना तर भाजीची टेस्ट लागते फक्त आणि आपण तर काही भाजी चांगलीच बनवतो हे आपल्याला स्वतःवर कॉन्फिडन्स तेवढा मात्र आहे. तर बघा, तर इथे माझी भाजी रेडी झालेली आहे आणि इथे मी परत थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आणि बघा ना, आईला मात्र एवढंसं सुद्धा शांत बसवत नाही. तर इथे माझ्याकडनं टोमॅटो जेव्हा मी बारीक केला होता तर तेव्हा बरंच सांडलं होतं मिक्सरवर. तर तिने मिक्सर पुसता पुसता सर्वच मिक्सर छान असं पुसून घेतलं आणि माझंही काम खूप हलकं केलं, खूप मोठं काम केलं. मिक्सर मला पुसायचंच होतं. तर इथे मला बनवायची आहे कोशिंबीर. तर या एकदम सिंपल पद्धतीने मी कोशिंबीर बनवणार आहे. त्यात जवळपास अर्धा बीट घेतलेला आहे, एक काकडी घेतलेली आहे आणि त्यावर थोडंसं दही आणि चवीनुसार मीठ आणि लाल तिखट आणि थोडंसं साखर आणि ते छान असं चमच्याने मस्त आपण त्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि त्याला मस्त वरून छान अशी जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. एक नंबर लागतं खरंच. आणि उन्हाळ्यात तर मात्र आपण हे रोज ट्राय केलंच पाहिजे, रोज कोशिंबीर खाल्लीच पाहिजे. तर हा माझा जवळपास रोजचाच आता प्रोग्राम झालेला आहे. तर मला जेव्हा जेव्हा मला वाटलं मला भूक लागली तर मी कधीही कोशिंबीर करून खाते, मला खूप आवडते. दही असतंच माझ्याकडे आता. तर आता आपण इथे पावभाजीला पण तडका देऊन घेणार आहोत. तर तेल भयानक गरम झालं होतं, तर सर्वात आधी मी त्यात कोथिंबीर टाकलं, म्हणजे थोडंसं तेल गार होईल. आणि इथे ना मी जवळपास सर्वच मसाले ॲड केलेले आहेत. लाल तिखट सुद्धा ॲड केलेला आहे, काळा मसाला सुद्धा ॲड केलेला आहे आणि पावभाजी मसाला. तर असं छान पावभाजीला पण आपला तडका देऊन झालेला आहे. आणि बघू शकतात, पावभाजीच बनवली तरी पण खूप भांडे निघाले. तरी सकाळी सर्व आवरूनच मी पावभाजी करायला घेतली होती. पण आपल्याला वाटतं पावभाजी बनवणं खूप सोपं आहे, पण तसं काही नसतं. खूप भाजीपाला असतो आणि ते बऱ्याच गोष्टी असतात, तर तेही काही एवढं इझी नसतं. उलट आपला रोजचा जो काही स्वयंपाक असतो ना तो लवकर होतो. आणि आता सर्वांना कडाक्याची भूक लागली म्हणून म्हटलं चला आता पाव मस्त गरम करून घेऊया, आधी जेवण करून मग सर्व भांडे एकत्र धुया. तर माहिती आज मला भरपूर भांडे निघणार आहेत, तर म्हटलं चला आधी मस्त पोटोबा करूया, मग कसं आहे भरपूर एनर्जी येऊन जाणार आहे. तर मुलींना पण खूप भूक लागली होती आणि पटकन असं पावभाजीचं ताट रेडी केलेलं आहे आणि मस्त सर्व छान असा पावभाजीचा आस्वाद घेत आहेत. तर या तुम्ही पण मस्त पावभाजी खायला.
तर अशा उन्हाळ्याच्या 8 ते 10 दिवसाच्या ज्या काही सुट्ट्या आहेत ना आम्हाला, तर त्या अशा आमच्या मस्त खाऊन पिऊन रोजचा आमचा प्रोग्राम फक्त खायचं, प्यायचं, झोपायचं असा छान चालू आहे. आणि आज संध्याकाळी मामा घरी आल्यावर आम्हाला जायचं होतं वंडर झोनला आणि म्हणूनच आम्ही मस्त सकाळी पावभाजी बनवून ठेवली, म्हणजे संध्याकाळी जेवण बनवायचं टेन्शन राहणार नाही आणि आलं तरी मस्त निवांत मस्त मसाला पाव खाऊया. सकाळी पावभाजी आणि संध्याकाळी मसाला पाव असाच आजचा आमचा मेनू होता. तर इथे आलेलो आहोत आम्ही मस्त वंडर झोनला. बघा ना, दिवसभर काम केलेलं असताना सुद्धा जयवंतने मुलींना मस्त वेळ दिला, कारण त्यांना माहिती की ह्या माझ्यासाठी थांबून असतात की मामा आत्ताच येईल, डॅडी आत्ताच येतील आणि आपण आज इथे जाऊया, तिथे जाऊया. तर ते पण कधीच कंटाळा करत नाही. घरी आले ना किती थकलेले असू देत, पण पोरींसाठी मात्र पूर्ण वेळ देतात. तर आज मुलींनी मस्त दुपारी पण मस्त एन्जॉय केलेला आहे पावभाजी खाऊन आणि दिवसभर छान. त्यांना माहिती होतं की आज वंडर झोनला जायचं, म्हणून दिवसभरात आहे ना मी जे सांगेल ते काम केलेलं आहे आणि म्हणून म्हटलं चला आता यांना घेऊनच जावं लागणार आहे आणि घेऊन आलेलो आहोत. आणि मस्त त्यांनी खूप सारा एन्जॉय केला. आणि त्यांना अजून एक त्यांची ख्वाहिश होती की वंडर झोनच्या शेजारी अजून एक गेम झोन आहे, तर तिथे ना त्यांना स्पेसशिपमध्ये बसायचं होतं. तर आधीच सांगितलं होतं की परीने मला सांगितलं होतं की मामी आम्हाला स्पेसशिपमध्ये बसायचं, तर बसवणार का? म्हटलं नक्कीच आपण जाऊया असं. आणि चांगलंही वाटतं, मुलं काहीतरी युजफुलच असं जे काही गेम आहे तर ते खेळतात असं. आणि किट्टूला पण स्कूलमध्ये शिकवलं गेलंय प्लॅनेट्सबद्दल, तर तिलाही प्लॅनेट्सबद्दल सर्व माहिती बऱ्यापैकी. तर इथे किट्टू आहे ना स्पेसशिपमध्ये बसल्यावर ज्या काही खतरनाक रिॲक्शन देत होती ना, तर एकदम डेंजर वाटत होतं बापरे. म्हणजे तिला जसं जसं तिकडे मुवमेंट होत असेल ना तशी ती इकडे मुवमेंट करत होती. तर किट्टू मॅडमला रिपीट मूवी बघायची होती, म्हटलं नाही आता आपण घरी जाऊया. त्यानंतर मस्त आम्ही घरी येताना छान असं चाट खाल्लं आणि मस्त घरी आलो. तर मुलींनी खूप खरंच छान एन्जॉय केला. जर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.